गुरिंदर चड्ढा बरोबर ब्राईड अँड प्रेज्युडिस केला. तेव्हा मला त्या एकाच सिनेमाला मला खूप वाईट वाटलं होतं, कारण तो इंग्लिश सिनेमा, त्यात पुन्हा कास्टिंग आणि ऑडिशन सगळं झालं होतं, पण आपल्यातल्या काही माणसांना परदेश बघायला मिळाला नव्हता. तेव्हा समोरच्यानी दिलेली संधी हापापून ओरबाडून घेणं हे काही टीम मेंबर्समध्ये मला दिसलं होतं आणि त्यामुळे आपल्या देशाचं नाव खराब होतं की एखादी चांगली गोष्ट दिसली की पटकन बॅगेत टाकायची. ते पेन असेल, सेटवरची एखादी गोष्ट असेल, तर मला असं वाटायचं की याच्यामुळे आपण आपल्याला इतकं शर्मिंद वाटणार आहे. कारण एका पॉइंटला आमचा प्रोड्युसर जो होता त्याच्या ऑफिसमधल्या अनेक गोष्टी गहाळ झाल्या होत्या आणि तो म्हणाला, "Please spare me, I understand you want things, पण तुम्हाला मी पर डिएम देतो, पैसे देतो मी, माझ्या ऑफिसमधल्या गोष्टी घरी नेऊ नका." आणि नंतर मग त्या माणसांची चर्चा व्हायची की मी तर हे आणलं, मस्त होतं ना. आणि मला असं वाटायचं की मित्रांनो, नका असं करू, आपल्याला देव देईल, आपण कमवू, पण आपल्या देशाचं नाव खराब होतं इथे. मला खूप लाजीरवाणं झालं होतं तेव्हा. <clears throat> आणि हे इंटरनॅशनल प्रोजेक्ट्स करताना आपण लक्षात ठेवायला पाहिजे की तो एक फोटो किंवा रेड कार्पेटवरचा सन्मान याच्या पलीकडे आपलं संपूर्ण वर्क कल्चर दिसतं आणि तेव्हा आपण आपल्या देशाला रिप्रेझेंट करत असतो. तेव्हा त्याची बूज ठेवून, त्याची चाड ठेवून आपण वागलं पाहिजे आणि आपण खणखणीत नाणं वाजवलं पाहिजे, कारण आपल्याकडे त्याच दृष्टिकोनातनं बघितलं जाणार आहे की अल्टिमेटली तू भारत नावाच्या देशातनं आलेली व्यक्ती आहेस. मला खूप अभिमान वाटतो प्रियांका चोप्राचा की ती इतक्या कष्टानं आपल्यासमोर तिने हिंदी सिनेमे केलेत, आपल्यासमोर तिने त्या म्युझिक अल्बमसाठी धडपड केलेली आहे, त्यानंतर तिने काम मिळवलं. आज फार सोपं आहे असं म्हणणं की हो, तिची स्टोरी मी पाहिली इंस्टाग्रामवर आणि काहीतरी तिने काही केलंय का लिप्स, जाऊ दे ना ती चर्चा. तिने काय काम केलंय, आज ती राहते अमेरिकेमध्ये, तिचं घर आहे आणि तिच्याकडे एक अख्खा देश मार्गदर्शनासाठी बघतोय की तू आम्हाला सांग कसं वागायचंय. केवढी अभिमानाची गोष्ट आहे. खूप जबाबदारी असते आपल्यावर इंटरनॅशनल प्रोजेक्ट्स करणं म्हणजे.